आणि या राज्याचं कणखर नेतृत्व आदरणीय चंद्र शरदचंद्रजी साहेब आपल्या जिल्ह्याचे नेते आणि विकासप्रिय नेतृत्व आजादत्रू माननीय विजयदादा या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय काकासाहेबजी साठे एक तरुण तडबदार अरे तुम्हाला हवा हवासा वाटणारा असा उमेदवार माननीय भैया मोहिते पाटील या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ती बरीचशी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत त्यामध्ये शिवाजी नाना असतील साहेब असतील घाटणेकर असतील शिवाय महिलामधून ज्यांनी भाषण केलं त्या मिनलताई असतील सुरवेताई असतील अनेक ज्येष्ठ नेत्या आहेत जिल्हाध्यक्ष आहेत अनेक मंडळी आहेत परंतु सगळ्यांचा वेळ घेण्यामध्ये नावं घेण्यामध्ये वेळ घालवत नाही तुम्हाला काही ना काहीतरी काई मला ब्रेकिंग द्यायची आहे आणि त्यामुळं मित्रांनो या पुरोगामी माड्याला गेल्या निवडणुकीमध्ये माझ्यामुळं डाग लागलेला होता या माड्याचा पराभव झाला होता आणि निश्चित त्याचं प्रायचित्त म्हणून हाच माडा हाच पुरोगामी माडा पुन्हा साहेबांच्या पायावरती ठेवण्यासाठी चालू विमानातून उडी टाकलेले मित्रांनो निश्चितपणानं ती गेले वेळेला झालेली चूक आम्ही असो मैते पाटील असो ती निश्चितपणानं भावनेच्या भरामध्ये झालेली चूक होती आणि त्यानंतरच्या काळामध्ये मैते पटलाप्रमाणे आमच्याही काय अपेक्षा होत्या राजकारणामध्ये आमच्याही तालुक्याला न्याय मिळावा त्याचा स्वाभिमान जागा व्हावा त्याच्याही विकासाची द्वार पुन्हा खुली व्हावीत आमच्याही नेतृत्वाला गती यावी या भावनेनं उद्देशानं एक लाख सोळा हजार एवढं मताधिक्य देऊन सुद्धा बीडचं पार्सल आणून आमच्या तालुक्यामध्ये ठेवलं आणि मित्रांनो आमचा दोघांचाही ब्रह्मिराज झाला मी मात्र थेट पवार साहेबांचा पाट्या तीन वाजता घर गाठलं साहेब विश्वासघात झालेला आणि मला तुम्हाला तिकीट द्यावं लागत मित्रांनो पुन्हा गाडी घसरली थोड्या फार माझा पुन्हा पराभव झाला परंतु मी लढणारा कार्यकर्ता मी काय निवडणुकीपुरतं काम करत नाही चोवीस तास मी सामान्य माणसासाठी जनतेसाठी धावून जाणारा संघर्ष करणारा कार्यकर्ता कोरोनाचा काळ होता तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये उदाहरण सांगतो माणूस घरामधून बाहेर निघत नव्हता आणि मी साहेबांना सांगितलं की गोरगरीब जनता घरामध्ये तडपडते त्याला खायला बाळ नाही भात नाही त्याच्या घरामध्ये धान्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये साहेब मी धान्य बँक चालू करतोय एवढा शब्द साहेबांच्या कानामध्ये पडल्यानंतर साहेबांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं मी उद्याच येतो त्या धान्य बँकेचं आपण उद्घाटन करूया आणि मित्रांनो सुप्रिया त्यांच्या ही गोष्ट गेली महाभयानक तो कोरोनाचा काळ होता साहेबांना तुम्हीच फोन करून सांगा ते कुणाचंही ऐकत नाहीत त्यांचं वय आता या कोरोना शोषण्यासारखं नाही परंतु पवार साहेब थांबले नाहीत मित्रांनो त्याने थेट वेळापूर गाठलं आणि त्या धान्य बँकेच उद्घाटन केलं पुन्हा पंधरा दिवसानंतर मी दुसऱ्या एका कामाला चर्चा करण्यासाठी गेलो होतो आई साहेब मला म्हणले सव्वीस तारखेला तुम्ही दिल्लीमध्ये या आपल्याला थोडी चर्चा करायची साहेबांना मी सांगितलं सव्वीस तारखेला माझ्या मुलाचं साहेब लग्न आहे कोरोनामध्ये साहेबांना त्रास होऊ नये म्हणून मी साहेबांना मुलाच्या लग्नाचं आमंत्रण दिलं नव्हतं मित्रांनो माझ्या मुलाच्या लग्नाला शंभर लोक सुद्धा नव्हते आणि साहेबांना आमंत्रण नसताना सुद्धा कार्यकर्त्यावरती किती प्रेम असावं साहेब स्वतः आमंत्रण नसताना माझ्या मुलाच्या लग्नाला आले आणि ती जाणीव माझ्या उत्तमराव जानकराच्या हृदयामध्ये आयुष्यभरासाठी कोरली गेली मित्रांनो माझ्या घरामध्ये एक साहेबांचा मोठा असा फोटो आहे आणि त्यावरती लिहिलेला आधार वड गेल्या महिन्यापूर्वी मी साहेबांची मी सोलापूर मधून लोकसभेची उमेदवारी मागत होतो आणि माझी उमेदवारी कापली गेली माझी उमेदवारी कापली गेल्यानंतर दोन काळूबाळू आले आणि म्हणले तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही त्यामुळे तुमची उमेदवारी कापली गेली मित्रांनो माझ्या घरातला फोटो काढता येईल पण या लाखो लोकांच्या हृदयामध्ये जे पवार साहेबांचं स्थान आहे पवार साहेबांच्या आधारानं लढायला उभा आहे सगळं जग एका बाजूला आहे घर सुद्धा फोडलेलं आहे घरभेदी तयार केलेलं आहेत मी काल परवा संध्याकाळी मला वेळ मिळाला त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो अजित पवार पक्षाला पाच पैकी झिरो झिरो ती सर्वे तुम्ही पाहिला असेल एबीपी टी व्ही नाईन एन डी सर्वे सर्वे करतात ना ह्याने म्हणजे पाठीमाग एकदा मी एक मोबाईल गेले घ्यायला गेलेलो होतो जसं देवेंद्र फडणवीसनी एकनाथ शिंदे आणि अजितदादाना घेतलं ते मला उदाहरण आठवलं पंचवीस वर्षापूर्वी मी एक तीनशे रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईल दुकानदाराला मी विचारलं याची गॅरंटी काय तर त्यांनी सांगितलं की रात चांद तक नाही लेकिन रात तक हे चलेगा हे चायना का माल आहे मित्रांनो नेतृत्व हे नेतृत्वच असत कुणी फुटून गेला कुणी सोडून गेला म्हणून तो नेता होतो ह्या भ्रमामध्ये कुणी राहायचे कारण नाही आज जे गेलेले ते मी बरेच काल इंदापूरच्या कळाच्या बारामतीच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे तो विषय मी काय या ठिकाणी घेणार नाही तुम्हाला मी एवढ्यासाठी सा, सांगण्यासाठी आलेलो आहे की गेल्या वेळेला भौते पाटील कुटुंबाने आम्ही एकत्र होतो त्यावेळी एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य दिलं होत आता जे आम्ही दोघे एकत्र येऊन जे मताधिक्य देणार आहे ते पुढची पंचवीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये ते रेकॉर्ड कुणी तोडणार नाही हे सांगण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे आणि म्हणूनच मित्रांनो आम्ही काय सजासजी एकत्र झालोय असं समजू नका गावागावातल्या तालुक्या तालुक्यातल्या माणसाने आमच्यावरती दबाव टाकले आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि तुतारीकडे गेलं पाहिजे ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं ध्येशील उमेदवारी द्या उत्तम जानकर प्रामाणिकपणाने त्यांच्या बरोबर राहील आणि मित्रांनो आज तुम्हाला मंचावरती मी दिसतोय त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही तुमच्या तालुक्यातली बरीच नेते मंडळी पवार साहेबांच्या खिडकी मधून डोका व्हायला लागलेले आहेत पण पवार साहेब हे पवार साहेब आहेत निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवा नेतृत्व व उदया राहील अरे तुमच्या मना मनामनामधलाच आमदार होईल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो धन्यवाद यानंतर संजय घाट